महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढून शे म्हणजे जो तुकडेबंदीचे जो कायदा आहे एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये त्याचे जो मिनिमम क्षेत्र ज्याच्या नोंद करू शकतो त्याच्या जिरायत आणि बागायतमध्ये वीस आणि दहा आर तेवढं ते ची नोंद करता येतो असा शासनाने एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे त्या शासन निर्णयानुसार ज्या लोकांच्या नोंदणीतून म्हणजे तुक म्हणजे म्हणजे प्रलंबित असेल त्याला दुरुस्त करून घेणे सात बारा दुरुस्त करणे त्याच्या खरेदी विक्री व्यवहार वगैरे जो शासनाचे जो निकष आहे त्याच्या अनुषंगाने करणे त्याच्यासाठी एक मोहीम स्वरूपामध्ये याच्या काम करण्याची सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे या गोष्टीबद्दल आपण सगळेजण मेहनतपूर्ण याच्यामध्ये काम करणार जिल्हाधिकारी कार्यालय आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून विभिन्न शासकीय व इतर प्रकल्पासाठी शासकीय जमीन देण्यात आलेल्या आहे परंतु त्याच्यामध्ये काय अटी शर्तची अगर भंग झालेली असेल तर त्याची परिपूर्ण तपासणी करून त्या शर्तभंगची प्रस्ताव शासन दरबारी सादर करण्याची या ठिकाणी सूचना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेल्या लास्ट विषय आहे याच्या निवडणूक आगामी काळात जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायतची निवडणूक लागणार आहे आणि इतर काही निवडणूक लागण्याची पण शक्यता आहे या गोष्टीच्या लक्षात घेता माझी सगळे लोकांना विनंती आहे की आपल्या आपल्या गावामध्ये असलेले मतदार यादीची परिपूर्ण तपासणी करून घ्यावा त्याच्यामध्ये दुबार नाव असेल चुकीचं नाव असेल स्पेलिंग मिस्टेक असेल त्याच्यामध्ये स्थलांतरित लोकांचे नाव असेल मयत लोकांचे नाव असेल त्याच्या ओळखून त्या लोकांच्या फॉम नंबर सेवन या फॉर्म नंबर आठ त्या दोन गोष्टीमध्ये जो काही योग्य फॉर्म असेल ते भरून घ्यावा आणि त्याला आपण त्या म्हणजे मतदार यादीतून कमी करावा ज्या लोक अठरा वर्ष पूर्ण करणारे एक जुलै दोन हजार पंचवीसच्या दिवशी त्या सर्व लोकांना माझी विनंती आहे की आपण आपलं नाम या मतदार यादीमध्ये नोंदणेसाठी फॉर्म नंबर सहा भरून घ्यावा कुठलेही व्यक्ती आपल्याकडे शिल्लक राहू नये याच्यासाठी पूर्ण गावाने अति बारीक रीती लक्ष देऊन मतदार करून घेण्यासाठी विशेष लक्ष केंद्रित करावं संवाद प्रणालीमध्ये एक ऑनलाइन लिंक आपले संकेतस्थळ मध्ये देण्यात आलेला आहे त्या लिंकमध्ये जर आपण लॉग इन केला तर सकाळी दहा टू अकरा दर दिवस विभिन अधिकारी आणि साडे अकरा टू साडेबारा दर दिवस विभिन अधिकारी आठवडा आठवड्याचे विभिन्न दिवस दिवस त्या ठिकाणी आपल्याशी संवाद साधायला आपला प्रश्न लिहून घ्यायला आणि त्याचा प्रश्न सोडवायला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि त्या ठिकाणी सगळे लोकांनी त्याचा फायदा घ्यावा आत्तापर्यंत जवळपास पाच लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि इतरांनी पण त्याच्यामध्ये घ्यावा इथपर्यंत येण्याची गरज नाही आपला वेळ म्हणजे याच्या ये येणे जाण्यामध्ये आणि आपला वेळ वा वाया करू नका ही माझी आपल्या सर्वांना विनंती सो हे जे आहे शेतकरी व इतर लोकांना किती फायदा आपले प्रशासकीय कर्मचारी यांना शेतकरी व इतर जो संवर्गाचे लोक आहेत माझ्याशी बोलताना थेट शेतकरी आपल्या शेतातून माझ्याशी संवाद साधलेला आहे तो ते एक अत्यंत चांगली गोष्ट आहे काही स्थलांतरित लोक आहे जे मुंबई पुणे व इतर ठिकाणी गेलेले आहेत तिथून त्यांनी थेट संवाद साधलेला आहे जो अत्यंत चांगली गोष्टी आहे आणि अधिकारीला पण इतर काम करताना अगर ते ऑफिसला बसल्याने काही व्हिजिटर बाहेर थांबलं असेल त्यांच्या जो इतर कामाच्या फ्लो आहे फाईलच्या फ्लो आहे त्याच्यामध्ये काही ना काही अडचणी येतात तो पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने ते इतर काम करू शकतात या तीनो फ्लो आपला व्यवस्थित होतोय आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जो फेसलेस गव्हर्नन्स संदर्भात जो सांगितलेला आहे की ना भेटता आपल्याला लोकांच्या सेवा करून द्यायच्या आहे डोर स्टेप गव्हर्नन्स शासन आपलेदारीच्या जो एक भूमिका आहे या दोनो गोष्टी या ऑनलाइन माध्यमातून आपण साध्य करतो शिवरस्ते पानन रस्ते मोकळ्या करण्याच्या मोहीम आपण जानेवारीपासून सुरू केला आणि पूर्ण सिस्टमॅटिक रीती आपण या करण्याचे प्रयत्न करतो आहे त्याच्यामध्ये सर्वप्रथम ग्रामपंचायतच्या माध्यमातून सगळे शिवरस्ते पानन नोंदणी तपासण्यात आली त्याच्यामध्ये आपल्याकडे जो गाव नकाशावर जे जेवढे शिवरस्ते पानंद रस्ते होते ते जो विभिन्न प्रकारचे डबल डॉटेड सिंगल डॉटेड डबल लाईन सिंगल लाईन या सगळ्या रस्तेला आपण आयडेंटिफाय केला आणि त्याच्यावर अगर अतिक्रमण झालं असेल जो ग्रामपंचायतकडून ग्रामसभेकडून आपण तपासला सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभामध्ये त्याला आयडेंटिफाय करून त्याची ओळख करून त्याला उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये कुठलेही पिकाचं नुकसान न करता कुठलेही झाडचा तोड न करता आपण त्याला मोकळं केलं त्याच्याशिवाय जो विभिन्न महसुली न्यायालय मामलादार कोर्ट ॲक्ट सेक्शन पाच अंतर्गत विभिन्न महसुली अंतर्गत जो काही कारवाई त्यांचे आदेश झाले होते एम एल आर सी एक त्रेचाळीस अंतर्गत जो आदेश झाले होते त्याला मोकळ्या करण्याच्या आपण या ठिकाणी मोहीम घेतला त्या आदेशाच्या अंमलबजावणीची मोहीम घेतली आणि त्या पूर्ण नोंद घेऊन आता कुठलेही रस्ते असा राहू नये त्याच्यासाठी पुढच्या दहा दिवसमध्ये अजून विशेष प्रयत्न विशेष मोहीम या ठिकाणी घेण्यात येणार आहे सर्व शेतकरी बांधवाला माझी विनंती आहे की आपण याच्यासाठी आपण आपलं सहकार्य करावं प्रत्येक शेताला रस्ता असलाच पाहिजे हे प्रत्येक शेतकरीचे अधिकार आहे त्याच्यासाठी आपल्या सगळे लोकांना एकत्रितपणे काम करण्याची गरज आहे ऑनलाईन संपर्क प्रणाली विभिन्न प्रकारे तयार केलेला आहे त्याच्यामध्ये ई कोट्स असेल त्याच्यामध्ये कोर्टमध्ये कोणाला येण्याची गरज नाही ते ऑनलाईन घरी बसून आपले कोर्टच्या सुनावणीमध्ये उपस्थित उपस्थिती नोंदवू शकतात त्याच्यामध्ये त्यांची जो फायलिंग आहे ते ऑनलाईन पद्धतीमध्ये त्यांच्या अधिव्यक्त्यांच्या माध्यमातून करण्याची सुविधा महसूल विभागाने उपलब्ध करून दिलेली आहे दुसरा विषय आहे की आपल्याला अगर कुठल्या अधिकाऱ्यांशी बोलायचे असेल तर पूर्वनियोजित एक प्लॅन तयार करून देण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये आपण ऑनलाईन येऊन आपण अधिकाऱ्यांशी बोलू शकतात अगर आपल्याला टपाल या कुठले निवेदन अर्ज वगैरे द्यायचे असेल तर आपण घर बसून ऑनलाईन दहा एम पर्यंतची डॉक्युमेंटला अपलोड करून आपण आपलं निवेदन आणि अर्ज या ठिकाणी पाठवू शकता जो थेट ई ऑफिसला जाणार आहे आणि आपले जो काही निवेदन असेल त्याच्यावर कारवाई करण्यात येणार आहे सर आपण जे घटना घडलेल्या ऑनलाईन जो आपण या ठिकाणी दिलेला आहे तक्रारीसाठी दोन ऑलरेडी पोर्टल आहे पीजी पोर्टल पब्लिक रिव्हॉन्सन्स पोर्टल आणि आपले सरकार सेवा पोर्टल ते केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे ऑनलाईन तक्रारचे पोर्टल आहे त्या ठिकाणी जेवढे तक्रार येतो आपण त्याचे निर्गमित करतो नगर अगर आपण आकडे पाहिलं तर आज चाळीसपेक्षा कमी तक्रार विभिन्न पूर्ण सगळे जळगाव जिल्ह्याचे सगळे विभाग तालुका उपविभाग आणि जिल्हा स्तरावरचे अगर जोडला तर चाळीसपेक्षा कमी तक्रार प्रलंबित आहे ते आपण गोपनीय ठेवतो आणि जो काही तक्रार असतो त्याच्यामध्ये आपण पूर्णतः कारवाई करण्याचे प्रयत्न करतो या ठिकाणी जो आपण डेव्हलप केलेला आहे ते टपालच्या संदर्भात आहे ते डिमांड फॉर सर्व्हिसच्या संदर्भात आहे आपण जो अर्ज करतात की मला या सेवा उपलब्ध करून द्यावा त्याच्यासाठी आहे फक्त तक्रार पुरता नाही आहे तक्रार करण्यासाठी ऑनलाईन पोर्टल्स ऑलरेडी उपलब्ध so, आपण त्याच्यामध्ये एक टॅब आहे की या व्यक्ती रिपीटेड तक्रारदार आहे त्याला आपण ऑलरेडी ब्लॉक करून टाकतो या गोष्टीमध्ये रिपीटेड एकच विषयाच्या वारंवार तक्रार करत राहणार असं आहे ऑलमोस्ट काही काही लोकांना आपण ऑलरेडी त्या टॅबमध्ये लिंक टाकून आणि त्याच्या आधीच्या तक्रार सेम मुद्दे जे आहेत त्या ठिकाणी लिंक करून त्या ते आपण त्याच्याबद्दल ऑलरेडी कारवाई मोठ्या प्रमाणात केलेली आहे आणि विभिन्न ठिकाणी पण याची वरिष्ठ कार्यालय वरिष्ठ कमिशन्स करून पण याची कारवाई झालेली आहे या एक गोष्टी आ...